शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हरभरा पिकामध्ये भर फुलोरा अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी याबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, काही शेतकऱ्यांची ही फवारणी दुसरी तर काही शेतकऱ्यांची ही फवारणी तिसरी असू शकते, पण ही फवारणी आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये संपूर्ण फुलधारणा झाल्याच्या नंतर घ्यायची आहे, म्हणजेच घाटे लागण्याच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये घ्यायची आहे. चला तर मग वेळ न गमावता सुरू करूया. मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक विद्राव्य खत आणि एक टॉनिकचा वापर करणार आहे. अळीच्या नियंत्रणासाठी आपण कीटकनाशकमध्ये मागील फवारणीमध्ये इमामॅक्टिन बँजोएट आणि सिजेंटा कंपनीचं एव्हिसेंट या कीटकनाशकचा वापर करा असं सांगितलं होतं. आपण याच कीटकनाशकचा वापर आलटून पालटून करू शकतो किंवा आपण सिजेंटा कंपनीचंच ॲम्प्लिगो या कीटकनाशकचा वापर करू शकतो. या कीटकनाशकचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml करायचा आहे. तसेच आपल्या हरभरा पिकामध्ये लागलेल्या फुलांचे लवकरात लवकर घाटे तयार होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एका टॉनिकचा वापर करायचा आहे. टॉनिकमध्ये बघायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी बूस्टर कंपनीचं भरारी या टॉनिकचा वापर करायचा आहे. भरारी या टॉनिकचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 7 ते 8 ml करायचा आहे. आणि आपल्याला यासोबत जर विद्राव्य खताचा वापर करायचा असेल तर आपण 05234 या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. 05234 याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्रामपर्यंत करायचा आहे. आणि यासोबतच सकाळी जर धुवारी येत असेल तर आपल्याला या ठिकाणी एका बुरशीनाशकचा नक्की वापर करायचा आहे. बुरशीनाशकमध्ये आपण हेक्झाकोनाझॉल हे घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक वापरू शकतो. याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml करायचा आहे. या फवारणीच्या नंतर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये अजून एक फवारणी घेणे गरजेचे आहे, त्यावर देखील आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. मित्रांनो, हरभरा पिकाचे या अगोदर आपण 2 व्हिडिओ बनवलेले आहे, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.